नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पांना आपल्या घरी येऊन सहा दिवस झालेले आहेत आणि आणखी पाच दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असणार आहेत. तर मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगणार आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आपण एखादं काम ठरवलं आहे आणि ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही आहे किंवा कोणत्याही कामामध्ये सतत अडचणी येत आहेत, तर आपल्या घरातील गणपती बाप्पांना जे विघ्नहर्ता आहेत त्यांना आपण आपल्या अडचणी सांगायच्या आहेत आणि एक उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या गणपती बाप्पा नक्कीच दूर करणार आहेत. तर त्यासाठी आपण अकरा दुर्वाची जुडी किंवा एकवीस दुर्वाची जुडी या दोन्हीपैकी एक कुठलीही जुडी घेतली तरी चालेल. ओल्या हळदीमध्ये या दुर्वा ज्या आहेत त्या बुडवायच्या आहेत आणि त्या आपण गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत, म्हणजेच गणपती बाप्पांना वाहायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांना अगदी मनोमन सांगायचं आहे की हे विघ्नहर्ता, ज्या काही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हीच या दुःखाचे पालनहार आहात, असं तुम्ही अगदी मनोभावे सांगा. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, दारिद्र्य या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत. तुम्ही आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत रोजही उपाय करू शकता किंवा एक दिवस केलात तरी चालेल, शेवटच्या दिवशी केलात तरी चालेल, नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप सारे बदल झालेले जाणवणार आहेत. जर तुम्हाला हा उपाय, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.